आता खरी शिवसेना ही आपलीच आहे, अजूनही शिंदे गट असं अनेक जण म्हणतात, पण गट हा शब्द आता आपण पुसून टाकला पाहिजे. निवडणुकीमध्ये शिवसेनेचं चिन्ह आणि शिवसेना हे आपल्याला मिळालं आहे, शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण आपल्याला भेटलेलं आहे, असं वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलंय. त्या सांगलीमध्ये महिला मेळावा मध्ये बोलत होत्या. सांगलीच्या दोन हजार एकोणीसच्या पुरानंतर खूप अस्वच्छता होती. ही अस्वच्छता दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे त्यावेळी पुढे सरसावले होते. त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नव्हते, मात्र ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे सांगलीकरांच्या मदतीला धावले त्यामुळेच सांगलीचा श्री गणेशाच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं होतं, असे देखील त्या यावेळी म्हणाल्या. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आम्ही कायमच प्रयत्न करणार आहोत. लाडक्या बहिणी योजनेच्या पैशामुळे बँकांना कोट्यवधी रुपयांचं व्याज मिळालं, त्यामुळे बँकांनी बँकेत आलेल्या महिलांना किमान बसायला खुर्ची तर द्यावी, असं देखील नीलम गोऱ्हे यावेळी म्हणाल्या. बचत गटाकडे जर कोण पैसे मागत असेल तर शिवरायांचं जे तत्व होतं की चुकीला माफी नाही, असा प्रयोग करायला एकनाथ शिंदेंना सांगायला पाहिजे, असं देखील नीलम गोऱ्हे यावेळी म्हणाल्या.
व्यासपीठावर बसलेले प्रत्येकजण अनेक वर्षापासून काम करतायत शिवसेनेचं. सांगली जिल्ह्याची परिस्थिती तुम्ही प्रतिकूल आहे प्रतिकूल आहे हे मी अनेक वर्ष ऐकते. इथे आपण अनेक आंदोलनं केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आपण खूप लढलो, साखर कारखान्यांनी भाव द्यावा म्हणून सुद्धा शिवसेनेनी काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्यावेळेला शिवसेनेच्यामध्ये परत एक नवीन पर्व सुरू केलं, त्यामध्ये अनेक जणांच्या तोंडामध्ये शब्द येतो की शिवसेना शिंदे गट. तर मला असं वाटतं हा गट शब्द जो आहे तो पुसून का टाकला पाहिजे. शिवसेनाच ही आपली आहे या दृष्टिकोनातून आपल्या बोलण्यामध्ये, चर्चेमध्ये भूमिका झाली पाहिजे. कारण निवडणूक आयोगाने सुद्धा जो निर्णय दिलेला आहे त्याच्यानुसार निवडणुकीचं चिन्ह आणि शिवसेना हे नाव आपल्याला मिळालेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही कार्यक्रमाला येता त्यावेळेला पुरुष वर्ग तर येतोच कार्यक्रमाला, पण स्त्रिया जेव्हा कार्यक्रमाला येतात त्यावेळेला ते एकटे आलेल्या नसतात, तर त्यांचं सगळं.